हवामान विभागानुसार राज्यात काही ठिकाणी आजही पावसाला पोषक हवामान होत आहे, तर इतर भागात आज उन्हाचा चटका जाणवत आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यात पुढील पाच दिवस उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. हवामान विभागाने आज कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांचा गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. तरी शेतकऱ्यांनी आणि इतर नागरिकांनी याची खबरदारी घ्यावी. तर लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या सरी पडू शकतात असे हवामान विभागाने वर्तवण्यात आलेले आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आज उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा देण्यात आला आहे. सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मंगळवार आणि बुधवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसेच या भागात ढगाळ हवामान राहील असे हवामान विभागाने सांगितलेले आहे. धन्यवाद.